श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव अतिशय छान आहे. आत्ताचा नवीन अनुभव आहे जो आपल्या एक केंद्रातल्या ग्रुपला आला होता, जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हा अनुभव सांगितला आहे सौ संगीता खडांगळे, विद्यानगर कराड यांनी. चला ताईंचा अनुभव ऐकूयात. ताई सांगतात, सोळा मे नवनाथ पारायणाचा जबरदस्त अनुभव. मी स्वामींची सेवा खूप वर्षापासून करत आहे. वेळोवेळी मला स्वामी महाराजांनी अनेक वेळा संकटमुक्त केले आहे, पण माझा आजचा अनुभव अंगावर शहारे आणणार आहे. मी नवनाथ पारायण करण्यासाठी बसले होते. त्याच दिवशी सोसाट्याचा वारा सुटला होता आणि पाऊसही सुरू होता. अचानक शॉर्ट सर्किटमुळे आमच्या घरासमोरील वीजवाहक तार शॉर्ट सर्किटमुळे पेटत गेली. वायर पूर्णपणे लालसर झाली होती. बाहेरून लोक आम्हाला मोठमोठ्याने आवाज देत होते, पण मी पारायण मध्येच सोडून न उठता वाचन चालूच ठेवले. वायर आमच्या गेटवर खाली पडली होती आणि आमच्या दोन गाड्याही तेथेच होत्या. खूप मोठा अनर्थ घडला असता, पण नवनाथ महाराज आणि स्वामी महाराज यांच्या कृपेने आमच्यावर आलेले खूप मोठे संकट टळले. माझ्या स्वामींनी माझी सर्व संकटातून मुक्तता केली. माझा स्वामींच्यावर खूप विश्वास आहे आणि त्याचीच ही अनुभूती आहे. मनापासून सेवा केली की स्वामी केसालाही धक्का लागू देत नाही. सर्वांनी स्वामी महाराज यांची मनोभावे सेवा करावी. बघा स्वामी भक्तांनो, अतिशय छान अनुभव आहे. सदरचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.